बघा, ए नळ एक टाकी 18 तासात भरतो, बी नळ तीच टाकी 54 तासात भरतो. जर दोन्ही नळ एकत्र सुरू केले तर टाकीचा 2/3 भाग किती वेळात भरेल असा नळ टाकी घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना कार्यक्षमतेचा गुणाकार म्हणजे एकूण टाकी भरण्यासाठी लागणारा जो वेळ आहे, एकूण टाकी भरण्यास लागणारा जो वेळ आहे लेकरांनो, तो काढण्यासाठी एक सूत्र, कार्यक्षमतेचा गुणाकार अंशस्थानी वर्ग, कार्यक्षमतेचा गुणाकार अंशस्थानी वर्ग, छेदस्थानी कार्यक्षमतेची बेरीज, कार्यक्षमतेची बेरीज हे सूत्र आहे. याला आम्ही ए गुणिला बी छेदस्थानी ए अधिक बी अशी काहीशी सुद्धा रचना तुम्हाला आढळत असावी. आता पुढे चला, पहिल्यांदा एकूण टाकी भरण्यास लागणारा वेळ काढू. एक नळ टाकी अर्थात ए हा नळ टाकी 18 तर बी हा नळ टाकी 54 तासात भरतो. छेदस्थानी बेरीज करायची म्हणजे ही जी क्षमता आहे त्यांची टाकी भरण्याची, त्याची बेरीज करा. आता 18 गुणिला 54 आणि भागीला ही बेरीज 72, 18 चोक 72 होतात, उरते काय तर 54 भागीला 4. याला संक्षिप्त करता येईल, बे दोन्ही 4, बे 27 54, म्हणजे 27 छेदस्थानी 2 तास लागतात ती संपूर्ण टाकी भरण्यासाठी. याला 13.5 तास असं सुद्धा आपल्याला उत्तर काढता येईल. परंतु गणित म्हणते की टाकीचा 2/3 भाग किती वेळात, दोन्ही नळ जर एकत्र सुरू केले तर टाकीचा 2/3 भाग किती वेळात भरतील ते टाकी, असा प्रश्न विचारला. म्हणून तुमच्या प्रश्नाचं उत्तर काढायचं कसं, गणित म्हणते बघा, दोन्ही नळ एकत्र सुरू केले तर टाकीचा 2/3 भाग किती वेळात भरेल, म्हणून हा एकूण वेळ इथं मांडा 27/2, टाकीचा 2/3 भाग भरायचा म्हणून 2/3 अपूर्णांक गुणिला स्वरूपात घ्या. पहिली गोष्ट तर इथं 2ला 2 खलास, मग उरलं काय तर 3 नम 27, म्हणजे 9 तास हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांना उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. नळटाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.